प्रियांनो, त्या दिवशी नामीने मोवाब देशात एक शुभवार्ता ऐकली. कोणती माहीत आहे? परमेश्वर देवाने आपल्या लोकांची मदत केली आहे. तिने ती आनंदाची बातमी ऐकली, यामुळेच ती आपल्या दोन्ही सुनांना बोलली, मुलींनो, मी चाललेली आहे. कोठे जात आहात तुम्ही? निष्फळ झालेल्या आमच्या जीवनांना फलद्रूप करणारा देव आहे. त्याने आमच्या देशातील लोकांची मदत केली. तो आता त्यांना भरपुरीने अन्न पुरवत आहे. प्रियानो, ते अन्न म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शक आहे. येशू ख्रिस्ताने म्हटलं, जीवनाची भाकर मीच आहे. देवाने त्यांना अन्न पुरवलं आहे. मोफत देवाने त्यांना अन्न पुरवून त्यांची मदत केलेली आहे. येशूने देखील या जगामध्ये येऊन मोफतच मानवांची भूक मिटविण्याकरिता जीवनाची भाकर म्हणून येशूने स्वतःला सोपवून दिलं. त्या रात्री त्याने भाकर हातात घेतली आणि आभार मानली व ती मोडली आणि त्याने म्हटलं, हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी आहे. जो कोणी हे खाईल त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. जो कोणी माझा देह खातो व माझं रक्त पितो त्यात जीवन आहे. प्रियांनो, येशू ख्रिस्तच जीवनाची भाकर आहे. ही जीवनाची भाकर मिळवण्यासाठी कोणाला काहीच करण्याची गरज नाही. जे काही करायचं होतं ते येशूने क्रुसावरती केलं आहे. आता देव देत असलेलं ते अन्न व ती समृद्धी नामीला आपल्या जीवनात मिळवायची आहे तर तिने काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे ते बायबलमध्ये आहे व तिने काय केलं तेही आहे. तिने काय केलं पाहूया चला. पहिलं आहे गाजवण्यात आलेलं सत्य व दुसरं घोषणा करण्यात आलेलं स्थान. कोठे घोषणा करण्यात आली? मोवाब देशात घोषणा करण्यात आली. आपण सुवार्तेची घोषणा कोठे करायची आहे? जेथे आजपर्यंत सुवार्ता पोहोचली नाही तेथे घोषणा करायची आहे. यामुळेच तर आज calvary स्वराच्या द्वारे गुजरातमध्ये, युपीमध्ये, पंजाबमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, पश्चिम बंगालमध्ये, दिल्लीमध्ये, जम्मू आणि काश्मीरमध्ये, राजस्थानमध्ये, महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, ओरिसामध्ये, आज आम्ही सुवार्ता पोहोचवत आहोत. तसंच तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेवढंच नाही तर अफगाणिस्तान, पाकिस्तान, गल्फ कंट्रीजमध्ये आज आपण सुवार्ता पोहोचू शकत आहोत. याचं कारण माहीत आहे? त्या मवाब देशामध्ये शुभवर्तमानाची घोषणा करण्यात आली. राष्ट्राराष्ट्रास कळवा की देव राज्य करत आहे. प्रति दिवशी तारणाची घोषणा करत राहा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, हे कसं शक्य होणार आहे? सतीश कुमार यांच्याद्वारे शक्य होईल का? नाही प्रियांनो. सतीश कुमार यांना काय शक्य आहे माहीत आहे? वचन जसं आहे तसंच तसं प्रचार करणं, पवित्र वचनावरती योग्य ती तयारी करून उत्तम असं वचन तुम्हापर्यंत पोहोचवणं. तेही मी चार भिंतीच्या आतच सांगू शकत आहे, परंतु चार भिंतीच्या आत गाजवल्या जात असणारं हे सत्य वचन देशाच्या चारही कोपऱ्यांपर्यंत पोहोचू शकाल असं सामर्थ्य देवाने तुम्हा दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या कमाईमधला जो काही भाग आहे तो सुवार्तेच्या प्रचारासाठी द्या. तुम्ही तुमचा दशांश अडवून न ठेवता परमेश्वराच्या सेवेसाठी द्या. तुम्ही तुमचा दशांश लपवून ठेवत जाऊ नका. उपकार स्तुतीचे जे अर्पण आहेत व जे देवाला द्यायचं आहे ते देत चला. व त्याचप्रमाणे जर जमेल तर महिन्यातून एकदा किंवा दोनदा किंवा महिन्यातून तीन वेळा calvary आवाज या कार्यक्रमाची तुम्ही मदत करा. अन्य लोकांमध्ये जर आपण सुवार्तेची घोषणा केली नाही तर अशा प्रकारे वृक्ष झालेले हे जीवन कशा प्रकारे फलद्रूप होतील? जरा यावर एकदा विचार करा. कमीत कमी अजूनपर्यंत एकदा देखील तुम्ही calvary आवाजची मदत केलेली नसेल तर या महिन्यात तुम्ही प्रयत्न करा. पूर्वी कधीतरी calvary आवाजची मदत करून बस झाला असा विचार करत असाल तर कमीत कमी अजून तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. मी हे उदाहरण तुम्हाला नेहमी देत असतो. एक पती पत्नी आहेत जे प्रत्येक स्पॉन्सर मीटला येतात. प्रियांनो, ती बहीण सांगते, मी माझ्या प्रत्येक महिन्याचा जो पगार आहे तो calvary आवाजसाठी देत आहे आणि माझ्या पतीच्या पगारामधून आम्ही घर चालवत आहोत आणि माझा जो पगार आहे तो मी प्रत्येक महिन्याला सेवेसाठी देत आहे. प्रत्येक महिन्याचा पगार ती सेवेसाठी देत आहे. मग तुमची स्थिती काय आहे? एक भाऊ प्रत्येक आठवड्याला calvary आवाजसाठी मदत देत आहे. त्याने मला येऊन सांगितलं, मी सेवेसाठी पास्टर जितकंही देत आहे देव मला अधिक देत आहे. देवाने त्याला किती आशीर्वाद दिला तुम्हाला माहित आहे? तो महिन्यातून एकदा एक गोणी तांदळाची आपल्या calvary टेम्पलमध्ये आणून देत होता. मग देवाने त्याला आशीर्वाद दिला. आता कमीत कमी आठवड्यातून एक तांदळाची गोणी द्यायची असं म्हणून तो आठवड्यातून एक गोणी देऊ लागला. देवाने त्याला आणखी आशीर्वादित केलं. तो आता काय करत आहे माहीत आहे? प्रत्येक दिवशी तांदळाची एक गोणी आणून calvary टेम्पलला तो देत आहे. वर्षाला तीनशे पासष्ट गोण्या तो देत आहे. हे कसं शक्य होऊ शकलं? तो असं का करत आहे? मी विचारलं, तू असं का करत आहे? तो बोलला, मी जितकं पास्टर देत आहे तितकं देव मला आशीर्वाद देत आहे.
तुम्ही दिलेलं वचन जसं आहे तसं कृतीमध्ये आणल्याने देवाने मला आशीर्वाद दिला आहे. आता माझं एक टार्गेट आहे की एक हजार टीव्ही कार्यक्रमाची मदत करायची आहे. एक हजार वेळा calvary आवाजची मदत करून करोडो लोकांपर्यंत सुवार्ता पोहोचवायची आहे. calvary आवाजची मदत करणाऱ्यांमध्ये सर्वात जास्त मदत करणारं कुटुंब माझं असावं अशी माझी आशा आहे. प्रियांनो, माझा आता प्रश्न आहे, आज हे सर्व ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुमची स्थिती काय आहे? एकदा तुम्ही विचार करा. प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय आठवं वचन सांगतं, पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. अगोदर येशूने सांगितलं, तुम्ही यरुशलेम सोडून जाऊ नका, मी जातो आणि पवित्र आत्म्याला तुम्हाकडे पाठवून देतो. तो पवित्र आत्मा येईल आणि तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. ते सामर्थ्य प्राप्त झाल्यावर प्रथम यरुशलेमेत, मग यहुदियात आणि सर्व शोमरोनामध्ये आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. पवित्र आत्म्याचं सामर्थ्य प्राप्त होईल तेव्हा तुम्ही गप्प राहू शकणार नाही. सर्व यरुशलेमेत सुवार्तेची घोषणा तुम्ही करा. त्यानंतर तुम्ही यहुदिया प्रांतामध्ये जा, त्यानंतर तुम्ही शोमरोनामध्ये जा व नंतर तुम्हाला पृथ्वीच्या शेवटापर्यंत जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तिकडे नेण्याकरिताच पवित्र आत्म्याला मी पाठवत आहे. येशूने त्यांना हे सर्व स्पष्टपणे सांगितलं होतं. परंतु काय घडलं माहीत आहे? प्रथम जी मंडळी होती, प्रेषितांच्या नेतृत्वामध्ये चालणारी मंडळी, यरुशलेममध्येच ती थांबून राहिली. यरुशलेममध्ये त्यांच्याकडे जी काही मालमत्ता होती ती सर्व ते एकमेकांसोबत वाटून घेऊ लागले. ते लोक प्रार्थनेमध्ये, वचनाच्या शिक्षणामध्ये, सहभागितेमध्ये आणि तसंच भाकर मोडण्यामध्ये ते लोक तत्पर राहत होते. खूप आनंदाची गोष्ट आहे. जी प्रथम मंडळी होती ती प्रत्येक बाबतीत समृद्धीमध्ये पुढे जात होती. खूप आनंदाची गोष्ट होती. पहिल्यांदा तीन हजार लोकांची त्यांच्यात भर पडली, नंतर पाच हजार लोकांची भर पडून त्यांचं तारण झालं. अतिशय थोड्या काळामध्ये प्रथम मंडळी झपाट्याने वाढत गेली. खूप चांगली गोष्ट आहे. परंतु ते एक विसरले. काय विसरले माहीत आहे? प्रथम तुम्ही यरुशलेममध्ये व त्यानंतर यहुदियामध्ये, त्यानंतर शोमरोनामध्ये व त्यानंतर पृथ्वीच्या शेवटापर्यंत माझ्या सुवार्तेची घोषणा करायची आहे, माझी साक्ष द्यायची आहे. देवाने त्यांना दिलेल्या या आज्ञेला विसरून जाऊन ते लोक यरुशलेममध्येच थांबून राहिले. यामुळे काय घडलं माहीत आहे? राजेंचं दुसरे पुस्तक सातवा अध्याय नवव्या वचनात जे म्हटलेलं आहे, आज शुभवार्ता कळवण्याचा दिवस आहे, पण आपण गप्प बसलो आहोत. सकाळ होईपर्यंत आपण थांबलो तर उद्याच्या दिवशी आपल्यावरती शासन येईल. जितकं स्पष्टपणे जुन्या करारामध्ये लिहिण्यात आलेलं आहे तितकंच स्पष्टपणे नवीन करारामध्ये देखील लिहून ठेवण्यात आलेलं आहे. पुढे काय घडलं?
ज्यांनी ही सुवार्ता यरुशलेमपर्यंत, यहुदियापर्यंत तसंच पृथ्वीच्या शेवटापर्यंत नेऊन पोहोचवायची होती, ती प्रथम मंडळी यरुशलेममध्ये स्थिर झाली. आणि त्यामुळे प्रेषितांची कृत्य आठवा अध्याय पहिलं वचन काय म्हटलं आहे? त्याच दिवशी यरुशलेमेतल्या मंडळीचा फार काय झालं? त्याच दिवशी यरुशलेमेतल्या मंडळीचा फार छळ सुरू झाला. यरुशलेमेतल्या मंडळीचा फार छळ सुरू झाला तेव्हा सर्वांची पांगापांग झाली. यरुशलेममधील मंडळीतील लोकांची पांगापांग होऊन गेली. याचं कारण काय होतं? ते तेथेच थांबून राहिले होते. देवाने दिलेली आज्ञा ते विसरलेले होते. त्या भयंकर छळाने, भयंकर त्या हिंसेने यरुशलेमच्या मंडळीला अतिशय अनवणीत छळल्याने काय घडलं माहीत आहे? यरुशलेममधील त्या सर्व मंडळीची पांगापांग होऊन गेली. चौथ्या वचनामध्ये अशा प्रकारे म्हटलेलं आहे, तेव्हा ज्यांची पांगापांग झाली, ज्यांची पांगापांग झाली ते वचनाची सुवार्ता सांगत काय केलं? ते चहूकडे फिरले. जसंच त्यांची पांगापांग करण्यात आली तेव्हा त्यांना समज आली, आपण आपण सुवार्ता ऐकली, आपण विश्वास ठेवला, आपलं तारण झालं, परंतु परमेश्वराची आज्ञा आपण विसरलो व सुवार्ता सांगणं आपण सोडून दिलं. जेव्हा त्यांची पांगापांग झाली तेव्हा त्यांची धनसंपत्ती त्यांच्याबरोबर नव्हती, त्यांचं नाव, त्यांची प्रतिष्ठा त्यांच्याबरोबर गेली नाही, काही सोबत राहिलं नाही. तर त्यांच्यासोबत काय गेलं माहीत आहे? त्यांनी ज्यावर विश्वास ठेवला तो विश्वास आणि ती सुवार्ता त्यांना सोबत घेऊन या लोकांनी काय केलं माहीत आहे? त्यांनी प्रथम यहुदियामध्ये, नंतर शोमरोनामध्ये आणि नंतर पृथ्वीच्या शेवटापर्यंत जाऊन त्यांनी सुवार्तेची घोषणा केली. देवाने काय केलं सांगायचं तर देवाने जे सांगितलं होतं ते त्याने आपल्या लोकांकडून करून घेतलं. पण त्यांनी ते कधी केलं म्हटलं तर त्यांचा छळ झाल्यावर, उपद्रव सुरू झाला तेव्हा त्यांनी ते केलं. परमेश्वराने त्यांची पांगापांग करण्याकरिता परमेश्वराने त्यांच्या छळ होऊ दिला तेव्हा त्यांना आपली जबाबदारी समजली. तुम्हाला काय समजून येत आहे? आपण स्वतः होऊनच जी वेळ आपल्याकडे आहे, तसंच आपल्याकडे जे टॅलेंट आहे, तसंच आपल्याकडे जी संधी आहे त्याचा उपयोग करून आपण जेथे राहत आहोत, जेथे आपण काम करत आहोत, जेथे आपण शिक्षण घेत आहोत, तेथे ख्रिस्ताचे साक्षीदार म्हणून जगायचं आहे. आज शुभवार्ता कळवण्याचा दिवस आहे. यामुळे आपण गप्प बसू नये. जर आपण गप्प राहिलो तर कोणता तरी छळ, कोणता तरी उपद्रव, कोणती तरी हिंसा आमच्यावरती अचानक येऊन जाईल. असा दिवस येण्या अगोदर आपली जबाबदारी आपण पार पाडली तर किती बरं होईल. गाजवण्यात आलेलं सत्य. देवाने बेथलहेममध्ये राहत असणाऱ्या आपल्या लोकांची मदत केली हे सत्य होतं. अन्नाशिवाय जे लोक व्याकुळ होते देवाने त्यांना अन्न दिलं हे सत्य आहे. भुकेल्या लोकांना अन्नाची गरज आहे. आज नाश पावणाऱ्या लोकांना जीवनाची जी भाकर आहे त्या ख्रिस्ताची गरज आहे.
आपण वचनात पाहतो, जो माझा देह खातो व माझं रक्त पितो त्यामध्ये जीवन आहे. जर आपल्याला सार्वकालिक जीवन पाहिजे आहे तर ख्रिस्तरूपी जीवनाची भाकर आपण खाल्ली पाहिजे. देवाने आपल्याला तो ख्रिस्त मोफत दिलेला आहे, त्यासाठी मोल देण्याची गरज नाही, एक रुपया देखील देण्याची गरज नाही. आपलं हे तारण आपल्याला मोफतमध्ये मिळालेलं आहे. बेथलहेममधील लोक जेव्हा देवाच्या दयेची वाट पाहत होते तेव्हा परमेश्वर देवाने त्यांची आठवण केली आणि त्यांना मोफत अन्न पुरवलं. आणि हेच सत्य कोणीतरी मवाब देशापर्यंत नेऊन कळवलं. ते सत्य मवाब देशापर्यंत नेऊन मवाब देशात राहणाऱ्या त्या नामीपर्यंत ते पोहोचवलं. नामी, तुला माहिती आहे काय घडलं आहे? काय घडलं आहे? परमेश्वर दया करणारा आहे. तो दयामय देव आहे. त्याने आपल्या लोकांची मदत केली आहे. बेथलहेममधील लोक जे भुकेने व्याकुळ होते, देवाने त्यांचा समाचार घेऊन त्यांना अन्न पुरवलं आहे. या शुभवार्तेची घोषणा करण्यात आली. कोठे घोषणा करण्यात आली? अन्य लोकांमध्ये जाऊन. येशूचे बारा शिष्य होते, त्यापैकी एकाने येशू ख्रिस्ताला विकल्यानंतर स्वतः फाशी घेऊन तो मरून गेला. मग त्यानंतर एक शिष्य त्या शिष्यांसोबत जुडला गेला. पूर्ण बारा शिष्य झाले. त्या बारा शिष्यांपैकी एका शिष्याला परमेश्वर देवाने प्रेरित केलं, तू जा, तू जा, तू शुभवर्तमान घेऊन जा. कोठे जाऊ? अमुक त्या स्थानी तू जा. ते स्थान मला माहिती नाही प्रभू. काही हरकत नाही. मला त्यांची भाषा माहिती नाही देवा. तरी काही हरकत नाही. यापूर्वी मी कधी तिकडे गेलो नाही देवा. काही हरकत नाही, मी तुझ्या बरोबर येईल, तू जा. मी तिकडे गेलो तर कदाचित मला ते मारतील प्रभू. काही हरकत नाही. पापी मनुष्याला तारण्यासाठी मी देवाचा पुत्र असून स्वतः मृत्यू पावलो आहे, तर तुझं मरणं फार मोठी गोष्ट नाहीये, यामुळे तू जा. परमेश्वराची आज्ञा पाळून त्या शिष्याने प्रवास करत करत जाऊन त्या देशात जाऊन तो पोहोचला. तो त्या देशात पोहोचला तेव्हा तेथील लोकांनी त्याचा सहजपणे स्वीकार केला नाही, पण त्याने केलेल्या प्रार्थनेना फळ आलं आणि त्याने गाजवलेल्या त्या सुवार्तेला देखील तेथे फळ आलं. तेथे शुभवर्तमान गाजवण्यात आलं. त्याने अश्रुपूर्ण नेत्राने तेथे पेरलेलं ते बी, त्याने गाजवलेलं सुवार्तेचं वचन त्या देशात फळास आलं. आणि एक दिवस एका डोंगरावरती प्रार्थना करत असताना कोणीतरी पाठीमागून येऊन भाल्याने त्याची हत्या केली. आज देखील त्या शिष्याची कबर आपल्याला तेथे दिसून येत आहे. येशू ख्रिस्ताच्या शिष्यांपैकी एक शिष्य येशूची आज्ञा पाळून अशा देशात आला जो त्याचा देश नव्हता, ज्यांची भाषा त्याला ठाऊक नव्हती, त्यांच्यात येऊन त्याने सुवार्ता गाजवली. आणि सुवार्तेचा प्रचार करण्याच्या या प्रक्रियेत जेव्हा तो देवाची सेवा करत होता त्याची हत्या करण्यात आली. ज्या देशामध्ये त्याची हत्या करण्यात आली त्याच देशामध्ये त्याला गाडण्यात आलं, परंतु त्याने गाजवलेली जी सुवार्ता होती ती पुरल्या गेली नाही. त्याने जी सुवार्ता गाजवली होती ती गाडून टाकण्यात येऊ शकली नाही आणि आजपर्यंत ती गाजवल्या जात राहिली आणि आजच्या दिवशी ती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. तोच होता प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांपैकी एक थोमा, आणि तो देश आपला भारत देश आहे. त्या देशातल्या लोकांचं मला काय करायचं आहे? सत्याविना त्यांचा नाश होत आहे तर मला काय करायचं आहे? मी माझा प्राण कशाला गमावू? माझ्या परिवाराला सोडून मी का त्या देशामध्ये जाऊन माझा प्राण धोक्यामध्ये घालू, असा विचार त्याने केला असता तर थोमा येथे आला नसता. आपल्या देशात येऊन थोमाने शुभवर्तमानाची घोषणा केल्यामुळे त्याला मारण्यात आलं, त्याची हत्या करण्यात आली व त्याला पुरून टाकलं, पण ती सुवार्ता पुरता आली नाही. आज आपण अशा प्रकारे देवाची आराधना करू शकत आहोत तर लाखोंच्या संख्येने मिळून आपण परमेश्वराचं वचन ऐकू शकत आहोत, तर याचं कारण म्हणजे त्या दिवशी त्याने सत्य लपवून न ठेवता आपल्यापर्यंत पोहोचवलं. यामुळे आपण जे अन्य लोक होतो आपल्यापर्यंत त्याने सुवार्ता गाजवली. यामुळे आज लाखो आणि करोडो लोक ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारत आहेत. जर थोमाच्या जागी तुम्ही असता आणि तुमच्यासारखं थोमाही वागला असता तर मी तुम्हाला विचारतो, काय कमीत कमी तुमचं कुटुंब तरी तारल्या गेलं असतं का? यावर विचार करा. त्या दिवशी थोमाने एक निर्णय घेतला, माझा प्राण गेला तरी मी सुवार्तेचा प्रचार करील, असं म्हणत तो भारत देशात आला. त्याने येथे शुभवर्तमान गाजवलं आणि गाजवण्याच्या या कामामध्ये त्याने आपला प्राण गमावला. प्रियांनो, केवळ थोमाच नाही तर जे बारा शिष्य होते त्या बाराही शिष्यांनी शुभवर्तमान गाजवल्यामुळे त्यांना आपला प्राण गमवावा लागला. त्यांनी प्राण गमावला, पण त्यांनी सुवार्ता लपवून ठेवली नाही. त्यांनी सुवार्तेविषयी ते गप्प राहिले नाही. सुवार्ता गाजविण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अजिबात दुर्लक्ष केलं नाही. आणि जर आपणही देवाचे लोक आहोत तर मग आपण कसे गप्प राहू शकतो? प्रियांनो, त्या दिवशी नामीला ती सुवार्ता, ती शुभवार्ता कोणीतरी येऊन सांगितली. कोठे? मवाब देशामध्ये जाऊन. जेव्हा तिने ती सुवार्ता ऐकली की देवाने दया केली आहे, देवाने आपल्या लोकांची मदत केली आहे, त्यांना अन्न पुरवलं आहे, जेव्हा तिने हे ऐकलं, तिने एक सत्य जाणून घेतलं आणि एक निर्णय घेतला. यामुळे आपल्याला सहाव्या आणि सातव्या वचनात दिसतं, जसंच तिने ती शुभवार्ता ऐकली तेव्हा लगेचच नामीने एक निर्णय घेतला व तिने तो मवाब देश सोडून बेथलहेमकडे ती निघून गेली. तुम्हाला सुरक्षितता पाहिजे का? दुष्काळामध्ये अडकलेलं तुमचं जीवन फलद्रूप झालं पाहिजे का? देव जे आशीर्वाद तुम्हाला देऊ इच्छित आहे ते तुम्हाला प्राप्त करायचे आहेत का? तर ज्या गोष्टी तुम्ही सोडल्या पाहिजे त्या सोडून द्या. नामीने तो मवाब देश सोडून दिला. ती मवाबमध्ये होती तोपर्यंत ती दारिद्र्यात होती. जोपर्यंत ती मवाबमध्ये होती तिचं जीवन क्लेशात होतं. सुख नव्हतं, शांती नव्हती, आनंद नव्हता. तिच्या घरातील पुरुष एक एक करत तेव्हा मरत चाललेले होते.
परंतु खेदाची आणि दुःखाची गोष्ट काय माहीत आहे? तेव्हा नामीने तिने परमेश्वराकडे परत जाण्याचा जो प्रयत्न तिथे केला पाहिजे होता त्यासाठी तिने फार उशीर केला. प्रियांनो, तिने किती उशीर केला माहीत आहे? संगोपन करेल असं म्हणून तिच्या पतीने जेव्हा आपला देश सोडून व देवाला सोडून जेव्हा तो मोआब देशात मृत्यू पावला, नामीने एक निर्णय घेतला पाहिजे होता. हा देश माझ्यासाठी सुरक्षित नाही, माझ्या देवाच्या उपस्थितीत राहणं माझ्यासाठी भलं आहे. लगेच आपल्या दोन्ही मुलांशी बोलून आपण येथून निघून जाऊ, चला आता आपण येथे राहायचं नाही, आपण देवापासून दूर आलो आहोत, देवाच्या इच्छेविरुद्ध आपण येथे आलो आहोत, इथे आपण सुरक्षित नाही, चला निघून जाऊ असं म्हणून देवावर आणि देवाच्या उपस्थितीवरती प्रेम करणारा असा निर्णय जर तिने अगोदर घेतला असता तर किती बरं झालं असतं, पण तिने तो घेतला नाही. प्रिय भाऊ व बहिणींनो, ऐका, तुम्ही परमेश्वराकडे परत येण्याचा, आपलं जीवन देवाला समर्पित करण्याचा हा जो निर्णय आहे तुमच्या जीवनात तुम्ही जितका लवकर घ्याल तितकं चांगलं होईल. तुम्हाला आणि तुमच्या जीवनाला जे लोक पापाकडे खेचून घेऊन जात आहेत, ज्या जागा तुम्हाला पापांसाठी प्रवृत्त करत आहेत, अशा त्या जागांना, अशा प्रकारच्या लोकांना जितकं लवकर तुम्ही सोडाल आणि देवाकडे याल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही कदाचित विचाराल की नाही तर काय होईल? नाही सोडलं तर तुमचा नाश होऊन जाईल, नाही तर तुमच्या जीवनात कधीही भरू शकणार नाही असं मोठं नुकसान तुम्हाला भोगावं लागेल. कोणतं नुकसान? नामीने तिच्या पतीच्या मृत्यूनंतर लगेच समज घेऊन जर बेथलहेमला आली असती तर बरं झालं असतं, परंतु निर्णय घेण्याच्या बाबतीत तिने जेव्हा उशीर केला, मोठा मुलगा मृत्यू पावला. हे काय होत आहे? पतीचा मृत्यू झाला, मोठा मुलगा देखील मृत्यू पावला. माझ्या आयुष्यात हे काय घडत आहे? हा देश, येथील प्रांत, येथले हे लोक, त्यांचा विश्वास, हे काहीही आमच्याशी जुळत नाही, येथून गेलेलं बरं आहे. हा निर्णय घेतला असता तर कमीत कमी एका मुलाला वाचू शकली असती, पण तिने समज घेतली नाही. तिने तिथेच राहण्याचा प्रयत्न केला पण देवाकडे आली नाही. मग पुढे काय घडलं? तिचा दुसरा पुत्र देखील मरण पावला. देवाच्या उपस्थितीमध्ये परत येण्याच्या बाबतीमध्ये, आपलं जीवन बदलण्याच्या बाबतीमध्ये, आपल्या जीवनाला सुधारण्याच्या बाबतीमध्ये उशीर करत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. तुम्ही जितका अधिक उशीर कराल तितकं अधिक तुम्ही तुमच्या सर्व मौल्यवान गोष्टी आणि आपल्या लोकांना गमावून बसाल. असा दिवस येण्या अगोदर आजच्या दिवशीच जर तुम्ही देवाकडे आला तर किती बरं होईल. नामी परमेश्वराकडे वळली, पण कधी माहित आहे? जेव्हा सर्व गमावलं तेव्हा. मी विचारत आहे, तुम्ही सर्व काही गमावल्यावर, तुमची संपत्ती गमावल्यानंतर, आपली नोकरी गमावल्यानंतर, तुमची पत्नी तुम्हाला सोडून गेल्यानंतर, मुलांनी तुम्हाला पाहून शी असं म्हटल्यानंतर, तुमचं सर्व आरोग्य खराब झाल्यानंतर, आज किंवा उद्या तुम्ही मरून जाल हे समजल्यानंतर तुम्ही देवाकडे वळणार आहात का?
किंवा मग आजच्या दिवशीच तुमचं कुटुंब जेव्हा तुमच्यासोबत आहे तेव्हाच, तुमच्या शरीरात ताकद शिल्लक आहे तेव्हाच, प्रभूकरिता जगण्यासाठी आणखी संधी आहे तेव्हाच, आत्ताच तुमचं जीवन तुम्ही प्रभूला द्याल तरच बरं होईल. नामीने तो मवाब देश सोडून दिला. तो मवाब देश सोडल्याशिवाय प्रभूकडे येणं अशक्य होतं. तुम्हाला जे पापी कृत्य सोडून दिले पाहिजे ते सोडल्याशिवाय प्रभूकडे जाणं तुम्हाला शक्य होणार नाही व देवाची दया प्राप्त करणं शक्य होणार नाही. प्रियांनो, नामीने एवढा उशीर केला तरी देखील परमेश्वर किती चांगला आहे. परत माघारी आलेल्या नामीच्या जीवनाला त्याने फलद्रूप केलं. प्रियांनो, माघारी परतलेल्या नामीच्या जीवनात व तिच्या कुटुंबात देवाने अद्भुत कार्य केलं. प्रियांनो, मी परत येतो असं जर तुम्ही आज माझ्या देवाला बोलाल तर तुमच्या जीवनाला आशीर्वादित करण्यासाठी, तुमच्या जीवनाला उभारण्याकरिता, तुमचं जीवन आशीर्वाददायक करण्याकरिता माझा प्रभू अगदी तयार आहे. पण माघारी येण्यास तुम्ही तयार आहात का? नामी माघारी परत आली. ती उशिरा आली होती तरीही जे काही तिने गमवायचं होतं ती गमावलं होतं, तरी देखील तिने जाऊन परमेश्वराच्या चरणापाशी शरण गेली. तेव्हा काय घडलं माहित आहे? अद्भुत असे कार्य तिला दिसून आले. आज आपल्यात कुणी आहे का जे बोलत आहेत, मी देवापासून फार दूर गेलो आहे, मी केलेल्या चुकांमुळे, मी केलेल्या पापांमुळे, चुकीच्या कृत्यांमुळे, चुकीच्या निर्णयांमुळे मी देवापासून दूर गेलेलो आहे व त्यामुळे मी सर्व काही गमावलेलं आहे. मी नोकरी गमावलेली आहे, स्वास्थ्य गमावलेलं आहे, माझी संपत्ती गमावली आहे, सर्वांना गमावलं आहे. माझं सर्व गमावून मी एकटा पडलेलो आहे. काय अजूनही परमेश्वर मला आपल्या जवळ घेईल? तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. माझा देव तुम्हाला स्वीकारण्यासाठी तयार आहे, तुम्हाला आपल्या जवळ घेण्यासाठी तयार आहे, तो तुम्हाला क्षमा करण्यासाठी तयार आहे. एवढंच नाही, तुमच्यासाठी राखून ठेवलेले सर्व आशीर्वाद तुम्हाला देऊन तुमच्या जीवनाला उभारण्याकरिता माझा देव अगदी तयार आहे. पण तुम्ही तयार आहात का? जर हो म्हणत असाल तर माझ्यासोबत प्रार्थना करणार? प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वर बापा, सरळ व स्पष्टपणे आम्हाशी बोललास त्याकरिता तुझे आभार मानतो. तुझ्याविषयीचं सत्य आम्ही गुप्त ठेवता कामा नये, ते आम्ही दररोज प्रचार करत राहिलं पाहिजे. विधर्मी लोकांमध्ये जाऊन तुझ्याविषयीची शुभवार्ता आणि तुझी सुवार्ता आम्हाला तेथे जाऊन गाजवायची आहे. ही एक मंडळी म्हणून आम्हाला दिलेली जबाबदारी आहे, तसंच वैयक्तिकरित्या आमची ती एक जबाबदारी आहे. हे सत्य आणि ही वास्तविकता स्वीकारून जगण्यासाठी तू सहाय्य कर. आजचा संदेश जे लोक ऐकत आहेत व ज्यांना तुझी प्रीती प्राप्त झाली आहे ती प्रीती व्यक्त करण्यास त्यांचं सहाय्य कर. ज्यांनी तुझ्या कृपेची रुची घेतली आहे त्याविषयी इतरांना सांगण्यासाठी सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.